सध्या डॉक्टरांचे विलाज मात्र चुकीचे ठरत आहेत की काय असा प्रश्न मात्र आता प्रत्येक नागरिकाला पडत आहे. कारण की मुंबईच्या घटनेनं मात्र संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. कारण की मुंबईमधून हा धक्कादायक प्रकार असून कानाचं ऑपरेशन करण्यासाठी रुग्णालयात गेलेली महिला पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू झाला. मुंबईच्या अंधेरी पश्चिम लोखंडवाला परिसरातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. गौरी सुभाष पाटील असं मृत पोलीस कर्मचारी महिलेचं नाव आहे. पोलीस कॉन्स्टेबल गौरी पाटील यांना हॉस्पिटलमध्ये कानाचं ऑपरेशन करण्याकरिता भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं आणि त्यानंतर मात्र त्यांचा मृत्यू झाला. गौरी पाटील या मरोळ पोलीस कॅम्प्समध्ये कार्यरत होत्या. त्या आपल्या कानाचं ऑपरेशन करण्याकरिता लोखंडवाला इथल्या एक्सेस हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्या होत्या. त्यांना ऑपरेशनसाठी भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं आणि त्यानंतर मात्र त्यांचा मृत्यू झाला. कानाच्या ऑपरेशन दरम्यान डॉक्टरकडून चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळे गौरी पाटील यांचा मृत्यू झाल्याचा आरोप मात्र पोलिसांकडून करण्यात येत आहे. गौरी पाटील यांना ऑपरेशनसाठी भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं आणि त्यानंतर त्यांचा नंतर मृत्यू झाला. कानाच्या ऑपरेशन दरम्यान डॉक्टरकडून चुकीच्या इंजेक्शन देण्यात आल्यामुळे गौरी पाटीलचा मृत्यू झाला असंही देखील सांगण्यात येत आहे.